काल अक्षता सोहळा फार थाटामाटात आणि भव्य अशा प्रमाणात या ठिकाणी संपन्न झालेला आहे, आपण पाहिलेला आहे. आज आपण पाहतोय आजचा यात्रेचा हा तिसरा दिवस आहे. पहिला दिवस जो होता तो येण्णी मज्जनाने साजरा झालेला आहे आणि दुसरा दिवस जो झालेला आहे तो अक्षता सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि आज यात्रेचा खरा तर तसं बघता तिसरा दिवस आहे. या तिसऱ्या दिवसामध्ये आपण पाहतोय की या होम मैदानावर हे होमकुंड आहे आणि या होमकुंडासाठी दर्शन घेण्यासाठी आज सिद्धेश्वर भक्त या ठिकाणी येत आहेत आणि फार मोठी गर्दी या होम मैदानावर आपणास दिसते. सिद्धरामेश्वराच्या परंपरेप्रमाणे ही यात्रा सुरू आहे. काल अक्षता सोहळा झाला आणि आज कुंभार कन्याचं या ठिकाणी होम विधीमध्ये आहुती दिली जाणार आहे आणि हा सोहळा लवकरच या ठिकाणी संपन्न होणार आहे. कारण 7 नंदीध्वज आज वेगळ्या स्वरूपात या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतील. काल आपण जे नंदीध्वज बघितले ते फार वेगळ्या स्वरूपाचे होते आणि आजचे नंदीध्वज हे अगदी विद्युत रोषणाई करून आलेले नंदीध्वज असणार आहेत. त्यातील पहिला जो नंदीध्वज आहे तो अगदी म्हणजे नागाचा फणा असं वेश असलेला फणा आहे आणि हा फार अतिशय सुंदर या सगळ्या विद्युत रोषणाईमध्ये आपल्याला दिसतोय. आणि या ठिकाणी आपण जर पाहतोय की माझ्या पाठीमागं प्रचंड गर्दी या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आहे. ही गर्दी थोड्या वेळाने थांबवली जाईल, कारण का या ठिकाणी नंदीध्वजधारक येणार आहेत आणि नंदीध्वजधारक या ठिकाणी आल्यानंतर ही सगळी गर्दी थांबवली जाईल आणि थोड्याच वेळानंतर जेव्हा नंदीध्वजधारक इथे येतील आणि नंदीकोलांचं आगमन या ठिकाणी होईल त्यावेळी हा सोहळा पाहण्यासारखा असतो. प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही मेट्रो BR news चॅनलच्या माध्यमातून, मेट्रो भक्तीच्या माध्यमाच्या चॅनलातून, त्याचबरोबर इन सोलापूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही हा सोहळा आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मेट्रोकास्ट नेटवर्कच्या माध्यमातून म्हणजे नेटवर्कमधून हे 3 चॅनल आहेत. या तिन्ही चॅनलवरून आपण हा सोहळा आपणापर्यंत पोहोचवतोय. गेल्या 15 वर्षापासून आपण पाहतोय की अव्याहतपणे आज हे आमचं 16वं वर्ष आहे आणि या 16व्या वर्षामध्ये आपण पाहतोय की आपणापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही बऱ्याच वेळाला प्रयत्न केलेले आहेत. जे काही कमी या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत आपण पाहतोय आणि आज खऱ्या अर्थानं ह्या यात्रेचं स्वरूप फार पोहोचवतोय. गेल्या 15 वर्षापासून आपण पाहतोय की अव्याहतपणे आज हे आमचं 16वं वर्ष आहे आणि या 16व्या वर्षामध्ये आपण पाहतोय की आपणापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही बऱ्याच वेळाला प्रयत्न केलेले आहेत. जे काही कमी या ठिकाणी प्रयत्न केलेले
दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
या सगळ्यांचं दर्शन या ठिकाणी होणार आहे. आणि आपण पाहतोय की या ठिकाणी LED स्क्रीनची व्यवस्था करण्यात आलेली आहे. हा गड्डा यात्राचं महत्त्वाचं आकर्षण जे असतं, पाळणा आणि इतर काही वस्तू असतात ते पाहण्यासाठी लोक या ठिकाणी येत असतात. ही यात्रा तब्बल एक महिना या ठिकाणी सुरू असते आणि ही यात्रा सुरू असताना आपण पाहतोय की सोलापूरचे भक्तच नाही तर आंध्र, कर्नाटक, महाराष्ट्रातून या ठिकाणी येणारे भक्त देखील या ठिकाणी सहभागी झालेले असतात. काल अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये ही यात्रा संपन्न झालेली आपण पाहतोय.
ते पाहण्यासाठी लोक या ठिकाणी येत असतात.
आणि या ठिकाणी आपण पाहतोय हे होम मैदान आहे. होम मैदानचं नावच होम मैदान म्हणून पडलेलं आहे.
एक महिना या ठिकाणी सुरू असते आणि ही यात्रा सुरू असताना आपण पाहतोय की सोलापूरचे तर आंध्र, कर्नाटक,
या ठिकाणी होम विधी या ठिकाणी संपन्न होत असतो आणि होम विधी या ठिकाणी संपन्न होत असताना पूर्ण धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी होतोय.
देखील या ठिकाणी सहभागी झालेले असतात.
ज्या प्रथेप्रमाणे आपण पाहतोय की कुंभार कन्येचं लग्न काल सिद्धरामेश्वरांच्या योगदंडाशी झालं.
अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये ही यात्रा संपन्न झालेली आपण पाहतोय.
योगदंडाशी लग्न झाल्यानंतर आज त्या कुंभार कन्येचा सती दिला जातो, अशी एक परंपरा आणि एक अशी गुरु परंपरा या ठिकाणी आहे.
आणि या ठिकाणी आपण पाहतोय हे होम मैदान होम या ठिकाणी संपन्न होत असतो आणि होम या ठिकाणी संपन्न होत असताना पूर्ण धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी होतो.
आणि त्याचाच भाग म्हणून आज प्रतिकात्मक या ठिकाणी कुंभार कन्येचं या ठिकाणी सती जाण्याचा प्रकार या ठिकाणी आपणास दिसणार आहे.
ज्या प्रथेप्रमाणे आपण पाहतोय कन्येचं लग्न
त्याचबरोबर उद्या दारूकाम म्हणजे या शोभेच्या दारुकामाने या यात्रेची सांगता होते.
योगदंडाशी झालं. योगदंडाशी लग्न झाल्यानंतर आज त्या कुंभार कन्येचा सती दिला जातो अशी एक परंपरा आणि
आणि परवा दिवशी कप्पडकळी नावाचा जो एक विधी असतो त्या विधीमध्ये नंदीध्वजांना जे कापड गुंडाळलेलं असतं ते काढण्याचा एक कार्यक्रम असतो, तो मल्लिकार्जुन मंदिरामध्ये संपन्न होतो आणि मग यात्रा समाप्त होते. परंतु यात्रा ही धार्मिक यात्रा समाप्त होते. तसं पाहता आपण पाहतोय की या ठिकाणी ही जी गड्डा यात्रा ज्याला आपण म्हणतोय, ही गड्डा यात्रा मात्र 31 जानेवारीपर्यंत या ठिकाणी अव्याहतपणे सुरू असते.
त्या विधीमध्ये नंदी
लोकांची बैठ घ्या, लोकांचे.
घेतो की हळूहळू घेतो.
ते नव्हे, हे वारकरी हे नव्हे, आलेली लोक कुठून आलाय, कशासाठी आलाय हे.
हा हा यात्रा ही धार्मिक यात्रा समाप्त होते. तसं पाहता आपण पाहतोय की या ठिकाणी ही जी गड्डा यात्रा ज्याला आपण म्हणतोय, ही गड्डा यात्रा मात्र 31 जानेवारीपर्यंत या ठिकाणी अव्याहतपणे सुरू असते.
ಮನ ಮಂದಿರದ ಕದಗಳು ತೆರೆದು ಕಾದಿಹೆವು ನಿಮಗಾಗಿ, ಅನುದಿನವೂ ನಿಮ್ಮ ಹಾದಿಯ ನೋಡುತ್ತ ನಿಂದಿಹೆವು ತಲೆಬಾಗಿ. ಕೂಗಿ ಕರೆವ ಶರಣರ ಆತ್ಮ ಬಂಧುವೆ ನೀನಿಂದು. ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ಧರಾಮ ಸೋಲಾಪುರ ಧಾಮ, ಸ್ಮರಿಸುವೆ ನಿಮ್ಮ ನಾಮ ಶ್ರೀ ಗುರು ಸಿದ್ದೇಶ್ವರ. ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ಧರಾಮ ಸೋಲಾಪುರ ಧಾಮ ಹೋ.
हॅलो, सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आहोत, कारण काल आपण अक्षदा सोहळ्याला या ठिकाणी हजेरी लावली आणि या अक्षदा सोहळ्याचा, कारण या अक्षदा सोहळ्यामध्ये ज्या काही धार्मिक विधी होत्या ह्या सर्व धार्मिक विधी मेट्रोकास्टच्या माध्यमातून, मेट्रोकास्ट नेटवर्कच्या माध्यमातून भक्ती असेल, BR news असेल, इन न्यूज
या ठिकाणी जो विधी या ठिकाणी संपन्न होणार आहे तो विधी आम्ही आपणापर्यंत पोहोचवणारच आहोत.
लावली या अक्षदा सोहळ्याचा,
त्याचबरोबर याची आख्यायिका काय आहे, मी मगापासून तुम्हाला कुंभारकन्या कुंभारकन्या म्हणून जे सांगत आहे, ही कुंभारकन्या कोण आहे आणि या कुंभारकन्येचं काय महत्त्व या यात्रेत आहे, हे सगळं सविस्तर आपण ऐकणार आहोत.
कारण या अक्षदा सोहळ्यामध्ये ज्या काही धार्मिक विधी होत्या ह्या सर्व धार्मिक विधी मेट्रोकास्टच्या माध्यमातून, मेट्रोकास्ट नेटवर्कच्या माध्यमातून भक्ती असेल, BR
कारण त्यांचे वंशज जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. कुंभार असं त्यांचं आडनाव जरी असलं तरी मेहत्रे देखील त्यांचं आडनाव आहे. या कुंभारकन्येचे ते वंशज असल्यामुळं त्यांच्याकडून या धार्मिक विधीचा काय या ठिकाणी विधी या ठिकाणी होतोय हे ऐकणार आहोत. माझ्यासोबत गिरीश आहेत. गिरीशना मी विनंती करतोय की जे मानकरी आहेत त्यांच्याविषयी थोडीशी माहिती त्यांनी घ्यावी.
धन्यवाद चौंडे सर. या ठिकाणी आत्ताच संपूर्ण माहिती उमाकांत चौंडे सरांनी दिलेली आहे. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंड आणि कुंभारकन्या माता कुमारव्वा देवी यांचा प्रतिकात्मक विवाह सोहळा हा खरं तर अत्यंत अलौकिक असा सोहळा आहे. मानकरी कुंभार यांचं खूप मोठं योगदान या संपूर्ण यात्रा सोहळ्यात असतं. या यात्रा सोहळ्याची मोठ्या प्रमाणात तयारी मानकरी कुंभार यांच्या परिवाराकडून केली जाते. नेमके हे विधी काय असतात, कशा पद्धतीने ते तयारी करतात आणि साधारण कोणकोणता मान त्यांच्याकडे असतो याची संपूर्ण माहिती आता आपण मानकरी कुंभार यांच्याकडूनच जाणून घेऊया. मानकरी कुंभार यांच्याकडून शिवलिंग योगीराज म्हेत्रे कुंभार हे आपली सेवा या ठिकाणी बजावतात आणि संपूर्ण कुंभार परिवार अत्यंत आत्मीयतेने या संपूर्ण सोहळ्यात आपली सेवा करतात.
योगीराज.
आणि काय नेमक्या भावना आहेत त्यांच्या, कशा पद्धतीने एक वेगळा आनंद समाधान त्यांना प्राप्त होतं, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मानकरी योगीराज कुंभार म्हेत्रे कुंभार आपल्या समवेत आहेत. नेमकं काय सांगाल, हा एक मोठा मान आपल्याला आहे.
या यात्रेचे मूळ कारण जे आहे कुंभारकन्या आहे.
ही सेवा करतात आणि काय नेमक्या भावना
या यात्रेची मूळ कारण जे आहे कुंभारकन्या आहे आणि यामुळे आम्हाला या यात्रेमध्ये खूप मोठा मान मिळतो.
समाधान त्यांच्याकडून जाणून घेऊया. मानकरी योगीराज कुंभार कुंभार आपल्या समवेत आहेत.
यात्रेतील पहिला दिवस जो आहे एण्णी मज्जल, एण्णी मज्जलसाठी तैलाभिषेक करण्यासाठी 68 लिंगांच्या तैलाभिषेक करण्यासाठी 56 मातीच्या घागरी आम्ही देत असतो दरवर्षी. आणि ही परंपरा जी आहे गेली 900 वर्षे आम्ही अखंडितपणे करत आलेली आहे. आणि मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो, कारण ही सेवा जी आहे करण्याचं भाग्य जे आहे मला मिळालेलं आहे. आणि यात्रेतील जो दुसरा दिवस आहे अक्षता विधीचा दिवस असतो आणि या अक्षता दिवशी सर्वात महत्त्वाची विधी जी आहे गंगापूजन आपण म्हणतो, ते गंगापूजन करण्यासाठी 13 सुगडी जे आहे ते 13 सुगडी आम्ही दरवर्षी देत असतो. आणि ही परंपरासुद्धा गेली 900 वर्षे आम्ही अखंडितपणे करत आलेलो आहे. आणि यात्रेतील तिसरा दिवस जो आहे होमविधीचा दिवस आहे. आणि या दिवशी आम्ही सकाळी होम कट्ट्यावरील लिंगांची पूजा करतो. विधिवत लिंगांची पूजा करून मग संध्याकाळी नंदीध्वज होम कट्ट्यावर आल्यानंतर बाजरीच्या 5 पेंढ्यांनी होमदेवीचं जे आहे ते रूप आम्ही तयार केलेलं जातो. आणि त्यानंतर हिरेबुवानी देशमुख यांच्या आगमनानंतर त्याला अग्नी दिली जाते.
साधारण ही आपण तयारी करताना एक वेगळा आनंद असतो, एक वेगळं समाधान असतं आणि अनेक दिवसांपासून आपण सगळं कुटुंब अक्षर म्हणजे संपूर्ण मानकरी आपण यात अगदी स्वतःला हरवून जाऊन ही तयारी करता, काय सांगाल नेमकं?
हो हो, मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो, कारण ही सेवा करण्याचं जे भाग्य आहे मला मिळालेलं आहे. आणि सेवा करताना खूपच म्हणजे मनाला शांती मिळते, सुख मिळतं, समाधान.
नक्कीच, म्हणजे एक अलौकिक असं समाधान या संपूर्ण यात्रा सोहळ्यात मानकरी कुंभार त्यांचं संपूर्ण कुटुंबियांना मिळतं आणि ते स्वतःला भाग्यवान समजतात की आपण या यात्रेत आपली सेवा अर्पण करू शकतो. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांचरणी एक त्यांच्या यात्रेत सहभागी होण्याचा एक अतीव वेगळं असं समाधान लाभतं आणि ते भाग्यवान समजतात. नेमकं ही तयारी करताना अनेक आव्हानं देखील समोर असतात, पण त्या सगळ्या आव्हानांना सामोरं जाऊन ही सेवा ते करतात आणि हे करत असताना कुटुंबातील प्रत्येक सदस्य अगदी म्हणजे तन मन धनाने ही सेवा करतो. आणि जेव्हा यात्रा अगदी जवळ येते आणि यात्रेचा प्रत्येक दिवस सुरू होतो तेव्हा तर प्रत्येकजण स्वतःला जणू विसरूनच गेलेला असतो. साधारण कशा पद्धतीनं ही तयारी होते आणि काय भावना आहेत हे आपण जाणून घेतलो. योगीराज म्हेत्रे कुंभार, आपण आताच संपूर्ण माहिती सांगितलं, नेमकं आणखी काय तुम्हाला याबाबत सांगावं वाटतं?
आणि प्रत्येक या यात्रेमधील प्रत्येक विधी जो आहे तो विधी जो करताना आम्ही जे सेवा केलेली असते मग त्या आम्हाला आहे ना हिरियाबू आणि देशमुख यांच्याकडून मानाचा विडा दिला जातो. अक्षता दिवशी पण आम्हाला मानाचा विडा मिळतो आणि होमच्या दिवशी अग्नी देण्याच्या अगोदर आम्हाला मानाचा विडा दिला जातो.
नक्कीच आज यात्रेचा तिसरा दिवस आहे, अत्यंत महत्त्वाचा होम प्रदीपणाचा. काय सांगाल या नेमकं या संदर्भात?
प्रथमतः मी सोलापूर जिल्ह्यातील आजूबाजूच्या आंध्र प्रदेश, कर्नाटकमधून येणाऱ्या भाविकांचं मनपूर्वक कुंभार समाजाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आमचं एवढं मोठे भाग्य आहे की आम्ही कुंभार समाजामध्ये जन्म घेऊन हे आमचं फार मोठं भाग्य आहे, खूप खूप मोठं. आणि आमची कुंभार कन्या जी आहे कुमारव्वा देवी, ते आमच्या कुंभार घराण्यातील आहे. त्याच्यामुळं ही यात्रा जी भरती महत्त्व हे कुंभार कन्येमुळंच महत्त्व आहे. यात्रेला महत्त्व जे आहे, आत्ता आज होम जळतो ते कुंभार कन्येमुळंच म्हणजे महत्त्व आहे यात्रेला. हे एवढे सगळे जे भाविक येतात या भाविकांना सगळ्यांना आरोग्य लाभो. आणि दुसरी गोष्ट, सिद्धरामेश्वर चरणी मी अजून एक वेळा प्रार्थना करतो की शेतकऱ्यांची एवढी हालत बेकार आहे सध्या, आम्ही एक शेतकरी आहे, तर सिद्धरामेश्वर चरणी मी प्रार्थना करतो कांद्याला भाव नाही आहे, शेतकऱ्यांना सगळ्या मालाला भाव यावं आणि शेतकऱ्यांची व्यथा ही सिद्धरामेश्वर चरणी मी घेऊन इथं आलेलो आहे. त्यांच्या चरणी प्रार्थना करून शेतकऱ्यांना सुख समृद्धी लाभो ही एक मोठी मी सिद्धरामेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. आणि आमचं अजून एक भाग्य आहे की हे होम मैदान जे आहे इथं आपण महानगरपालिकेकडं 2-3 वेळा अर्ज दिलेला आहे की होम मैदानासाठी माता कुमारव्वा देवी होम मैदान हे इथं चारी बाजूने नामफलक करण्यासाठी मंजुरी मिळालेली आहे. पण आता महानगरपालिका कशात थांबली आपल्याला माहीत नाही, कुठं कुचराई करते आपल्याला माहीत नाही, पण ते इथं नामफलक व्हायला पाहिजे, मंजुरी मिळाले. सगळ्या विरोधकांचं सुद्धा सह्या झालेल्या आहेत. हे आमचे भाऊ आहेत, आमचे काका आहेत, सगळे सगळे त्याला प्रोसिजरप्रमाणे केलेले आहेत, पण ते नामफलक होत नाही आहे. मंजुरी मिळाली आहे पण नामफलक व्हायला काय ते खर्चासहित त्यांनी नामफलक लावावं असं कुंभार कन्याचं आमच्या कुमारदेवी नामफलक असं व्हावं म्हणून असं हे प्रार्थना करतो, एवढंच. धन्यवाद.
नक्कीच खूप महत्त्वाचा भावना या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत की होम मैदानास जे माता कुमारव्वा देवी यांचं नाव देण्याचा जो ठराव झालेला आहे तो प्रत्यक्षात आला पाहिजेत अशा भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आपण पाहतोय माझ्या मागे की भक्तगणांची प्रचंड गर्दी या ठिकाणी आहे. होम प्रदीपणाचा एक महत्त्वाचा आजचा हा दिवस आहे आणि यासाठी अनेक जण होम मैदानावर येऊन या ठिकाणी दर्शन घेत आहेत. काय सांगाल नेमकं याबाबत?
नमस्कार, मी महादेव शिवलिंग कुंभार. यात्रेमध्ये आमच्या घरी 11 तारखेला कुंभार परिवारात 5 दिवसांचे दिवे घालण्यात येतात. त्यानंतर 5 दिवसांचा उपवास घेतला जातो आणि 12 तारखेला 11 तारखेला एण्णी मज्जलसाठी 68 लिंगांना हळद आणि तेल वाहण्यासाठी म्हणजे एण्णी मज्जल, त्यासाठी आम्ही 56 घागरी कुंभारवाड्यातून मिरवणुकीच्या वाद्याने आम्ही हिरेबू यांना सुपूर्द करतो. आणि 13 तारखेला 68 लिंग एण्णी मज्जल होतो आणि 14 तारखेला अक्षदाचा कार्यक्रम असतो. अक्षदाचा कार्यक्रम दिवशी कुंभारवाड्यात 5 दिवसांचे दिवे असतात आणि पंचामृत घागरी ही अमृतलिंगाला अक्षदा पडल्यानंतर त्या ठिकाणी अभिषेक केला जातो. त्या अभिषेकातून 5-7 सुगडी ही अभिषेक मानकरी कुंभार यांना देण्याचा 900 वर्षापासून परंपरा आहे आणि ते आस्थागायत चालू आहे. हे सिद्धरामेश्वरांची मी आमच्या परिवारावर आशीर्वाद असं समजतो. आणि गंगा पूजेसाठी 13 सुगडी देण्यात येतात. त्या 13 सुगडीची सिद्धेश्वर तलावात सिद्धरामेश्वरांनी पूर्ण भारतातील किती नद्या आहेत त्या नद्यांचं पाणी तिथं आहेत. सिद्धरामेश्वरांनी तिथं तलाव स्थापन केलेला आहे. त्या तलावातील पाणी हे सुगडी पूजेसाठी वापरतात. त्या पाण्याने सुगडी पूजा झाल्यानंतर त्यातून एक घागरी मठपती यांना हिरेबू यांनी देतात. तो घागरी संमती कट्ट्यावरती लिंगाला घातल्यानंतर त्या ठिकाणी संमतीची पूजा झाल्यानंतर अक्षताला सुरुवात होते आणि 15 तारखेला होमविधीचा कार्यक्रम असतो. मानकरी योगीराज कुंभार यांनी सकाळी 7 वाजता होम कट्ट्यावर येऊन दोन्ही लिंगांची विधिवत पूजा करतात. त्यानंतर येणाऱ्या भक्तगणांकडून नैवेद्य स्वीकारतात आणि त्या भक्तगणांच्या घरी उपवास सोडला जातो. इथं नैवेद्य दिल्यानंतर आई आमच्या आई घरी मुलं बाळं सगळे हे ते इथं नैवेद्य दिल्यानंतर उपवास सोडतात. असं संध्याकाळी 7 वाजता हिरेबुवाड्यातून नंदीध्वज निघाल्यानंतर 6 ऑप्टिकल जवळ आल्यावर त्यांना नागफणी, पहिल्या नंदीध्वजाला नागफणी बांधण्यात येतो आणि तो काठी सोमनाथ मेंगाने यांनी होम मैदानापर्यंत सकाळपासून उपवास असतात आणि तो होम मैदानापर्यंत आणतात आणि होम मैदानावर साती नंदीध्वज आल्यानंतर या ठिकाणी होमविधीचा कार्यक्रम चालू होतो आणि 5 बाजरीच्या पेंड्यांचं कुंभार कन्याचं प्रतिकात्मक रूप हे योगीराज कुंभार यांनी तयार करतात आणि नंतर हिरेअब्बू कट्ट्यावर आल्यावर होमकुंडातून योगीराज कुंभार आणि मल्लिकार्जुन कुंभार हे वर येतात आणि हिरेअब्बू यांनी होमकुंडात उतरून त्या ठिकाणी मणी, मंगळसूत्र, जोडवे, साडी वगैरे कुंभार कन्याचं प्रतिकात्मक रूप तयार करतात आणि ते कुंभार कन्याचं रूप तयार झाल्यानंतर त्या ठिकाणी हिरेअब्बू यांनी आरती करतात. आरती झाल्यानंतर योगीराज कुंभार यांना मानाचा विडा दिला जातो. तो विडा म्हणजे पुढच्या वर्षी बी मी असंच सेवा करेन, हे त्यासाठी आम्ही विडा उचलतो. आणि हिरेअब्बू यांनी कुमारावा माता कुमारावा देवीचं प्रतिकात्मक रूप केलेलं त्यांना अग्नी देतात. असं होमविधीचा कार्यक्रम होतो. त्यानंतर खाली प्रशालेजवळ बाकणुकीचा कार्यक्रम असतो. देशमुख हिरेअब्बू यांच्या वासराला उपवास ठेवला जातं. त्या ठिकाणी बाकणुकीचा कार्यक्रम होऊन नंदीध्वज मंदिरात जाऊन 5-7 नंदीध्वज सिद्धरामेश्वर मंदिरांना 5 फेऱ्या घालून आणि होमविधीचा कार्यक्रम समाप्त होतो.
मी महादेव कुंभार, मी भाग्यवान समजतो की साधारण 900 वर्षापासून माता कुमारव्वा देवीचा हा विवाह सोहळा आमच्या कुंभार परिवारात आहे आणि तमाम भक्तांना मी आव्हान करतो की या यात्रेला तुम्ही सहभाग घेऊन सहकार्य करावे, मी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
नक्कीच या ठिकाणी मानकरी कुंभार यांच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य हा स्वतःला खूप भाग्यवान समजतो की आपण या कुंभार घराण्यात जन्मलो आणि शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांची सेवा करण्याचं भाग्य त्यांना लाभलं. आपण काय सांगाल नेमकं याच्यात? आपण काय सांगाल नेमकं या सगळ्या यात्रा सोहळ्याबाबत आणि आपल्या घराण्याला जो एक मान मिळाला आहे, जे आपण मानकरी आहात, काय नेमक्या भावना आहेत?
बरं. हे श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरची ही यात्रा जवळपास 900 950 वर्षापासून चालत आलेली आहे आणि तेव्हापासून आमची कुंभार घराण्याचे परिवार सेवा करत आलेले आहे. आमची हे 27वी पिढी आहे, 27वी पिढी आहे जे आम्ही सेवेत आहे.
27.
तर याच्या पुढंही अशीच सेवा घडत राहो आणि पुढचा जन्मसुद्धा आम्हाला याच घराण्यामध्ये, याच आईवडिलांच्या पोटी जन्म घेऊन याच घराण्यामध्ये परत सेवेसाठी यावा असं माझी इच्छा आहे. आणि श्री श्री सिद्धरामेश्वरांनी ही माझी इच्छा पूर्ण करावी असं मला वाटतं.
या ठिकाणी आत्ता एक महत्त्वाचा विषय झाला की होम मैदानाला माता कुमारव्वा देवी यांचं नाव देण्याचा ठराव महापालिकेत झालेला आहे आणि आपण सांगितलं की 2 वेळा ठराव झालेला आहे असं आपण मगा चर्चेत सांगितलं.
हां हां
काय सांगाल याबाबत?
सर, हा ठराव झालेला आहे विषय क्रमांक 442 आणि 2019 आणि विषय क्रमांक 454वर मान्यता देण्यात आलेली आहे आणि हे खर्चास ठेवण्यात यावे असा ठराव झालेला आहे.
ठराव झालेला आहे.
पण याच्या पुढचं काही कारवाई झाली नाही आणि परत एकदा मी 2021ला परत एकदा निवेदन दिलेलं आहे. सगळ्यांचे सहाय्य झाले, सगळे विरोधक सगळ्यांनी सहाय्य केलेले आहेत. हे सगळे मंजुरीला ठेवण्यात यावे असं परत हे ठराव दिलेला आहे. पण याच्यावर सुद्धा कारवाई झाली नाही. पण याच्या मागं काय राजकारण आहे किंवा काय कोणाचं काय आहे किंवा कोणाचं नाव देऊ नये असं कोणाची इच्छा आहे, मला तर वाटत नाही कोणी असं हे करतील. पण हा नेमका विषय कुठे थांबलेला आहे, पण त्याचं थोडंसं
थांबलेला आहे, अवलोकन होणं गरजेचं.
अवलोकन होण्याचं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं यांनी लक्ष घालायला हवं, प्रशासनाने लक्ष घालून हा निर्णय त्वरित
अंमलबजावणी
अंमलबजावणी करायला पाहिजे असा सगळे कुंभार बांधवांची इच्छा आहे, सगळे भक्तगणांची इच्छा आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं की मानकरी कुंभार यांच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याने या ठिकाणी आपलं मत मांडलेलं आहे आणि महत्त्वाचा विषय म्हणले की या होम मैदानास माता कुमारव्वा देवी यांचं नाव देण्याचा जो ठराव झाला आहे आणि खर्चास मंजुरी देखील दिली आहे, तर लवकरात लवकर हा विषय मार्गी लागावा अशा भावना त्यांच्या आहेत. काय प्रार्थना कराल?
एकदा भक्तलिंग हर्रबोला हर्रच्या या गजरामध्ये पुन्हा एकदा आजच्या या यात्रेच्या तिसऱ्या दिवशी आम्ही तुमचं मनापासून स्वागत करतो आहोत. कारण आज यात्रेचा तिसरा दिवस म्हणजेच होम प्रद्वीपनाचा दिवस. आजच्या या दिवशी कुंभारकन्येचं सती जाणं म्हणजेच होमामध्ये ती स्वतःची आहुती देते, हा एक धार्मिक प्रसंग आज आपण पाहणार आहोत. आपण आपल्या TV स्क्रीनवर पाहत आहात की खूप सुंदर अशा पायघड्या, रांगोळ्यांच्या पायघड्या या ठिकाणी टाकलेल्या आहेत. कालच्या आणि आजच्या या पायघड्यांनी मात्र खरोखरच सगळ्यांचंच मन मोहून निघालेलं आहे. आजच्या ज्या पायघड्या आहेत ह्या पूर्णपणे पर्यावरणावर आधारित आहेत आणि पर्यावरणाला पूरक असलेल्या संदेश देणं हे आजच्या या पायघड्याचं वैशिष्ट्य असं म्हणावं लागेल. खूप सुबक आणि त्याचबरोबर विविध रंगांनी नटलेल्या या पायघड्यावरून काही वेळामध्येच या ठिकाणी या सातही नंदीध्वजाचं आगमन होणार आहे होमकट्ट्यावर. खरं तर कालचा जर आपण थोडासा अक्षदा सोहळ्याचा आढावा घेतला तर त्याच्यामध्ये बालपणीचे सगळे खेळ किंवा आरोग्य, स्वास्थ्य, योग या विषयावरच्या पायघड्या होत्या आणि आज मात्र आपल्याला बेटी बचाव, पर्यावरण वाचवा यासारख्या पंचमहाभूतांचं जे विश्व आहे हे पंचमहाभूतांचं विश्व कसं टिकलं पाहिजे, सेव्ह एनर्जी यासारख्या अनेक पायघड्यांच्या रांगोळ्या काढलेल्या आपल्याला दिसत आहेत. खरोखरच कौशल्य आणि कौतुक, इतकं कौशल्य पाहून कौतुक किती करावं हेच आपल्याला कळत नाही आहे. संकल्प एकच, व्यसनमुक्त भारत. नक्कीच सिद्धेश्वराच्या चरणी आपण ही प्रार्थना करूया की व्यसनमुक्त भारत व्हावा, कारण आजची युवा पिढी ही व्यसनाच्या आहारी जाते. व्यसन म्हणजे जिवंत मरण, व्यसन सोडा फुलेल जीवन, अशा प्रकारच्या अनेक ज्या वेगळ्या वेगळ्या स्लोगन्स आहेत.